नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं रश्मी ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहे प्लेटवाला वन पीस. हा आपण पूर्ण साडी वापरलेली आहे आणि ब्लाऊज वगैरे काहीच काढलेलं नव्हतं या साडीचा, तर आपण पूर्ण यूज करत आहे. काठपदराची साडी आहे आणि याला अस्तर घेतलेला आहे. खालच्या घेराला मी चार मीटर घेतलेला आहे आणि पिंक कलरचं वरची बॉडी येणार आहे म्हणून त्याला एक मीटर घेतलेला आहे. असं पूर्ण मी पाच मीटर घेतलेलं आहे याला अस्तर. ही काही आपण वेगळ्या डिझाईनची करत आहे, तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. तुम्ही बघू शकता आपले तयार, आपल्याला दहाची पाहिजे, आपण दहावर मार्जिन केलेलं आहे. त्याची आडवी लेस काढून घेतली आणि पाच इंच आपल्याला एक्स्ट्रा वर घ्यायचं आहे, त्याच्यामुळे पाच इंच वर घेऊन घेतलं. आता याच्यानंतर आपण जी रुंदी आहे आपली बाहीची, ते आपण जो फ्रंट घेतो आडव्यात घेतो ब्लाऊजची, त्याची तेवढीच घ्यायची आहे आपल्याला आणि त्याच्या अर्धे करून अशी मार्जिन करून त्याला थोडासा आकार देऊन देऊ बाहीचा. खूप छान सुंदर दिसते ही बाही, ड्रेसला ब्लाऊजला पण यूज करतात. आणि दीड इंच असं घेतलं मी आडव्यामध्ये, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. अशा प्रकारे मी ही बाही आखून घेतलेली आहे. आता याची कटिंग करूया. मैत्रिणींनो, तुम्हाला अशाच सोप्या पद्धतीने डिझायनर ब्लाऊज, डिझायनर ड्रेस, लहान मुलींचे फ्रॉक तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि खूप सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे. ज्या माझ्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांना तर खूप उपयोगात पडतील अशा ह्या मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत तुम्हाला. प्रिन्सेस कट ब्लाऊज पण मी या माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकता. प्रिन्सेस कटमध्ये हे आपलं ब्लाऊज आता कट करून घेतलेलं आहे आपण सर्व, आणि जो पदर असते त्याच्यावर मी अटॅच करून घेतलं. तुम्ही बघू शकता सर्वच पार्ट मी अटॅच करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. हा मागच्या साईडचा पार्ट आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ही नथ मागच्या साईडनं आलेली आहे आणि हा समोरचा पार्ट आहे. थोडासा आपला गळा वगैरे असल्यामुळे थोडीशी नथ आपली कटाईमध्ये जाईल. आणि जे ब्लाऊज पीस होतं आपलं साडीमधलं त्याच्यामध्येही मी बाही कट करून घेतलेली आहे, कारण पिंक कलर असल्यामुळे छान दिसते ती. आणि जो आपला खालचा जो पार्ट आहे ना, हे प्लेट टाकून आपल्याला तो अशा पद्धतीने मी सर्व वरच्या साईडचा काठ सर्व कापून घेतलेला आहे. तो आपल्याला खालच्या साईडनं पूर्ण जोडून घ्यायचा आहे.
आणि पूर्ण जोडून घेतल्यानंतर मी जे खालच्या साईडचे माप आहे ते नंतर टाकणार आहे. आपण पंधरा इंच वरची बॉडी घेतलेली आहे आणि खालचं आपल्याला आपली लांबी पाहून त्याच्यातून मायनस करून आपलं लांबी घेऊ आपण. आता हे शिवल्यानंतर मी लांबी मोजून जोडून घेईल. खूप सुंदर दिसते मैत्रिणींनो असा साडीचा आपल्या मुलीसाठी किंवा तुमच्यासाठी छान सुंदर असा पार्टीवेअर पण बनतो. आणि हे कॅनव्हासवर मी गडे कापून घेतलेले आहे. हा समोरचा गडा आहे आणि गोलवाला हा मागच्या साईडचा आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तशाच पद्धतीने मी हा जोडून घेतलेला आहे. ज्या मैत्रिणींना माझा व्हिडिओ मागच्या वेळेचा पाहिला नसेल त्यांनी जाऊन बघू शकता. त्याच्यात पूर्ण मी डिटेल तुम्हाला या ड्रेसची सांगितलेली आहे. मी अम्ब्रेला कटमध्ये कट केलेला होता त्या व्हिडिओमध्ये, तरी तुम्ही जाऊन बघू शकता किती सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे मी आणि खूप सुंदर दिसते तो ड्रेस. तो पण तुम्ही जाऊन बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी याला प्लेट दिलेले आहेत. जे आपला एक्स्ट्रा पाच इंच असते त्याच्यावर पूर्ण मी अशा पद्धतीने बाही ती शिवून घेतलेली आहे आणि सर्व पार्ट जोडून सर्व फिटिंग करून आपला ड्रेस हा रेडी आहे. ए आयने खूप सोपं केलेलं आहे माझं काम, कारण याच्यामुळे आपल्याला पूर्ण लुक दिसत आहे ड्रेसचा कसा दिसत आहे तो. तुम्ही बघू शकता किती छान असा सुंदर आपला ड्रेस रेडी झालेला आहे आणि कमी टाइमात झालेला आहे हा. तुम्ही पण असा एक ड्रेस शिवून बघा मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीनं सांगितलेलं आहे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला. चला तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मैत्रिणींनो, खूप फास्टमध्ये करून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेतलेला आहे, कारण तुमचा जास्त वेळ न घालवता तुम्हाला पटकन लक्षात येईल असं. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.